नाना, का हो, काय चालनं? काय नाही भाऊ, व्यवस्थित चालू शे. तुना कस काय चालू शे? मना काय नाही, चालू शे व्यवस्थित. मग कालिंग कस काय जाय गावात बैलपोळा? अहो, एकच नंबर जाया. बैलपोळा म्हणजे एकदम खतरनाक. मी बी होतो रे पावाले, पण काय गर्दी बी इतली मर म्हणे, बाबा बाबा. ती गर्दी तरी माहेर तटी, इतली गर्दी, गर्दी, गर्दी. मग एक तर त्या पावा सर्व नवतूर ना, आणि आपण म्हातारा कोतारा, आपण एक जागावर बसेल, त्यासलं सरका लवकर सरकेत बी ना भो. काय करस मग आता, काही पाय नाही सोय ना बुवा. पण काही नाही, पाहिजे तसे नव्हतं. काय गप्पा चालू तीस? ये पांडू. का हो, काय गप्पा चालू होत्यात म्हणतं? अरे म्हणतं पांडू, काल दिन रे बैलपोळा होता रातले. इथली गर्दी, इथली गर्दी, इथली गर्दी, सोय ना पावाले बी भेटे ना भो. मग कनी बसेल होतो एक ठिकाणी. त्या नवतुरणी पिढी आगाऊ जराशी, त्याच्यासारखा लोक त्या हटकून अजून आपले पाहू दे नाहीत. इथली आगाऊ पिढी म्हणतं, मग जाऊ द्या भाऊ म्हणतं, बशी घ्या एक ठिकाणीच. आपण काय नाही, पहिल्यासारखा बैलपोळा नाही राहणार आता. आता काय शे, बैल बाजूला राहायचा तर दुसराच बैल नाचतस. मग अहो, तसेच शे ते. मग आता बैलपोळा कसाले म्हणतस? हो, आता बैलच नाचणं कुदणं वही गे, फिरवणं फारवणं वही गे, की गल्लोगल्ली जावानं प्रत्येकना निवाद स्वीकार करानं, असेच रीत शे ना. अहो, पार 11-12 वाजाड देतस हो आता. काही खरं राहील नाही शे. आणि कथा तो बँजो वाजतस, कथा, अहो, त्या बैल नुसता घाबरतस तर म्हणे. मग पहिले काय असे बँजो म्हणजे होता, सांबळ होतं. अहो, खरी बैलपोळा म्हणजे सांबळवरच पाहिजे, माहित शे का तुमले? सांबळ जर वाजस त्यानीसारखी मजाच नाही. या काय शेत बँड ना आता ते बास बूस जास्त वाढी जायला शे जरासं, त्यामुळे त्या बैल घाबरतस. मग अशीच देतस एकमेकास उडाई. मग ते जास्त मागात पडी. पण काही नाही, काल दिस ना काही एवढा खास नव्हता बा बैलपोळा, तरी पाहिजे तशा नव्हता. मग बैल बी नव्हता तो जास्त. आपलं बैल जोडी राहणी की तो मजा राहस. मग या सात आठ दुका राहतस, तर मग काय मग असे अख्खा गाव मिळी मिसळी पाहिजे त्यांना मग. हो, आता या बँजो बुंजो लावतस, या बँजो ना ते सांबळ जर राहतं ना, बाबा बाबा, भयंकर मजा येते अजून. कसे रास माहिती का, ते जुने रास ना हो, सांबळ वाजवणं म्हणजे मग बरीच पब्लिक रास. मग ते काही जास्त अपघात उपघात काही होत नाही जास्त करी. आता बँजो राहणार, ते बैल वचकाय जातस, मग त्या लागतस का तास टुळुंग टुळुंग उड्या मारायला. मग देतस एकमेकासले उडाई वाडाई. मग त्यामुळे हो कोणी वाढवाढ माटला करापेक्षा भाऊ आपलं आपलं मग सांबळच बरं रास नाही का?
काय करस भो आता, आतानी पिढी ऐकी घेत नाही. पांडू, काय रे, तुनी बी जोडी होती ना म्हणे काल दिन? मग होती ना. अरे काय सांगू भो तुले, काल दिसना शनाटा बी इतलं, इतलं, इतलं टेन्शन ई गई तर काय सांगू तुले. का बर, काय जायतं? अरे भो, काय सांगू तुले आता, आता माणसं बैल जोडी गी जातस बरोबर शे. मग आम्ही रस्ता तरी जाई राहीन तू. हो, मग तटे कनी भो त्या दोन तीन जण अशीच कुशीतपणा काय होता. बैल आडवा लाई राहत भो. <clears throat> त्यासनी जोडी होई का काय बी, त्यासनी दोन बैल आडवा लाई राहत. आमले थांबडी ठे. मग जी बाकीनी पब्लिक होती ती पुढे निघ गई. मग आता मग मनाचा संताप ना मनाकडून गे भो ती लगाम सुटी जरासं. अशा सुटनात, अशा सुटनात भो बैल, बाप, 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 बाप. तो बँजोना आवाज दुनिया मर म्हणे. अशा सुटनात कनी भो, अख्खी पब्लिक, अख्खी पब्लिक इकडे तिकडे, इकडे तिकडे होई गई ती. म्हणजे अहो नेमकी कुशीतपणाच होईना तर व कनी कसे रास बैल पोळा राहायचा साईडली, या दुसराच बैल कुशीतपणा करतस. मग त्या बैल सुटनात, बाप, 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 अशा पळ, अशी धावपळ, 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 अख्खा सुटा लागात. जे ते जीवडाचा पळ, जे ते जीवडाचा पळ, इकडे पळ, तिकडे पळ, तिकडे पळ, इकडे पळ. काय सांगू आता त्यानं बी, बाप, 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 बेकारच काम होई गेतं काल दिन. या आरोळ्या मारत लोक. मग रे. अरे भो, मग आखी पब्लिक इकडे तिकडे पळा लागी, आरोळ्या मारा लागी. मनी जोडीले पटकशी धरवू म्हणतो वत्तीनी. बरं जाई म्हणतो, याच आपला दोन भयंकर अवघड ना खिलारी बैल. येतो लगेच घाबरायचं आवाज शिशी. अशा पळात, अशा पळात, मग मी बी तसा मागे पळू भो. सोन्याला म्हणतो, "सोन्या, तू बी धर भो" म्हणतो. सोन्यान धरात कनी. मग आम्ही दोघी मस्त त्याचं लाई धरवतो चांगलं. आखी पब्लिक आमनाकडे पाय, "ओ, बेकार जोडी शे म्हणे, तुमनी आली म्हणे." म्हणतो, "मग भो, जोडी म्हणजे तशी बसाडेलच होती" म्हणतो ती जोडी. बाबा, बाबा, अशी सजाडेल, अशी सजाडेल होती ना. अख्खा लोक आपल्याकडे पाय राहत बा. आपला बैल जोडायला मान भेटणार होता मग तव, तो काही विषय नाही. पण भयंकर मजा वंती राहतली. असे का म्हणता नाही तुम्ही? तवळ रे, तवळ ना मग आणा. तो याना पोऱ्या, पप्याना पोऱ्या म्हणतो, "अरे साईडले वय रे, साईडले वय रे, काय होईना पाहू दे रे" म्हणतं. अहो बाबा म्हणे, "तुमले काय करणार शे" म्हणे. आता अरे भो म्हणतं, काय खरं नाही भो तू न बी. तशाच पाया मग काय आम्ही बी बैलपोळा काय? मग असे जय भो. तर नमस्कार मंडळी, तुम्हाला तुम्हाला परिवारासले बैलपोळाना हार्दिक शुभेच्छा. बैलपोळा तर होई ग्या, पण तरी शुभेच्छा द्यावाना आमले आवडस. तर भाऊसन, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपला खाल सबस्क्राईब ना ऑप्शन दिसत होई, तर क्लिक करा. आणि तुम्ही जर आपला मागला व्हिडिओ पाहिला नसेल तो बी पाही घ्या बैलपोळाना. एकदम असा जबरदस्त व्हिडिओ आपण टाकेल शे, तर तो बी पाही घ्या. आणि तुमले जर आपला व्हिडिओ आवडणार, व्हिडिओ लाईक कर द्या. आणि अजून बी तुम्ही आपला मागला व्हिडिओ पाहिला नसेल तो बी पाही घ्या बरं का, एकदम मस्त व्हिडिओ शे. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि आपला व्हिडिओ व्हॉट्सअपवर इतर लोकांना शेअर करा. आणि अशाच व्हिडिओसाठी पाहत राहा tufan ahirani. भेटू एक पुढला नवीन व्हिडिओ. जय खानदेश.